चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी निकिता जंगले. नागपूर विशेष मालिकेत तुमचं खूप खूप स्वागत. आज 26 नोव्हेंबर संविधान दिवस. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधान समिती नेमण्यात आली. या समितीद्वारे सादर करण्यात आलेला अंतिम मसुदा हा 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आला. त्यामुळे 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. तुम्हाला माहित आहे का, देशातील सर्वात पहिले संविधान पार्क कुठे आहे? तर अर्थातच महाराष्ट्राची उपराजधानी नागपुरात. आज आपण याच उद्यानात आलेलो आहोत आणि या उद्यानाविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हा संपूर्ण परिसर 2 एकरमध्ये आहे. खरं तर हे संविधान पार्क उभारण्यामागचं सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे नागरिकांमध्ये संविधानाविषयी जागरूकता पसरवणे, संविधानाची मूल्ये समजावून सांगणे. आपले भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या स्वरूपात देशाला सर्वोच्च कायदा दिला. हा कायदा देशातील नागरिकांना त्यांचे हक्क व अधिकार मिळवून देतो. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्वप्रणाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानातून सांगितली. या संविधान पार्कचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे येथील बोलके स्टॅच्यू. हे बोलके स्टॅच्यू पाहिल्यानंतर तुमचं मन आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या लॉ स्कूलच्या परिसरात Preamble Park, भारतीय संविधान उद्देशिका पार्क याची निर्मिती झालेली आहे. हे पूर्ण भारतात एक युनिक असं पार्क आहे. जशी की कल्पना होती की भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमधली मूल्ये तिथे म्युरलच्या माध्यमाने प्रदर्शित करावी व मध्यस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तिथे उभारावा, तर त्या संकल्पनेला आता मूर्तरूप मिळालेलं आहे.
याच वर्षी 28 जून 2025ला भारताचे त्यावेळेसचे सरन्यायाधीश श्री BR Gavai साहेब आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत या प्रिएम्बल पार्कचं लोकार्पण 28 जून रोजी याच महाविद्यालयाच्या परिसरात झालेलं आहे. या प्रिएम्बल पार्कला अनेक लोक बघायला येत आहेत आणि आपण सगळ्यांनीही वेळ काढून या पार्कला व्हिजिट करावी.
महाराष्ट्रात असून सुद्धा किंवा नागपुरात असून सुद्धा तुम्हाला या पार्क विषयी कदाचित माहिती नसावे. देशातील सर्वात पहिले संविधान प्रास्ताविका पार्क हे नागपुरात असणे ही सर्वात मोठी बाब आपल्यासाठी आहे आणि ही नागपूरकरांना लाभलेली एक देणगी आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करते की त्यांनी येथे नक्की भेट द्यावी आणि संविधानाची मूल्ये समजून घ्यावे. तुर्तास इथेच थांबते, तोवर बघत रहा At Post Marathi.